काही असतात तर काही बनतात. रानटी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Naatukala entertainment and news चॅनलमध्ये. मराठीत एक ॲक्शन पॅक सिनेमा आलेला आहे आणि तो सिनेमा म्हणजे पुनीत बालन याचे प्रोड्युसर आहेत, तर याचे दिग्दर्शक आहे समित कक्कड. हा नवा कोरा असा चित्रपट आलेला आहे जो की साऊथ टच, साऊथ ॲक्शन मिळेल तुम्हाला, ड्रामा, इमोशन सगळंच मिळेल तुम्हाला यात, या चित्रपटात. असा हा चित्रपट आहे, कारण की ट्रेलर बघितल्यावर एक काहीतरी वेगळं मराठी चित्रपट सृष्टीत आलेलं आहे ते या ट्रेलरवरून तर माहीत पडलंच. पण हा सिनेमा आलेला आहे रानटी, हा प्रेक्षकांनी बघितलेला आहे आणि प्रेक्षक बरेच आलेले आहेत. चला प्रेक्षकांची आपण प्रतिक्रिया घेऊया की हा जो चित्रपट आहे रानटी कसा वाटला, कारण की यात जे आहेत कलावंत जे आहेत sharad kelkar आहेत, sanjay narvekar आहेत, santosh juvekar आहेत, संजय खापरे पण पाहायला मिळतील याच्यात आपल्याला, जयवंत वाडकर आहे, नागेश भोसले आहेत, sushantshelar आहेत, असे बरीचशी स्टारकास्ट मंडळी आपल्याला या चित्रपटात पाहायला मिळणार. कारण की हा चित्रपट जो आहे हा वेगळ्या धाटणीचा चित्रपट बनवलेला आहे. मराठी चित्रपट सृष्टीत काहीतरी वेगळ्या, कारण की आतापर्यंत कॉमेडी, फॅमिली बॅकग्राऊंड असे चित्रपट येत आले आहे, पण तरुण प्रेक्षक हा चित्रपटाकरता आला पाहिजे, बघितलं पाहिजे त्यांनी मराठी चित्रपट, त्याकरता हा चित्रपट बनविलेला आहे आणि एक वेगळ्या धाटणीचा आहे. तर चला प्रेक्षकांकडनं जाणून घेऊया हा जो चित्रपट आहे रानटी कसा वाटला. चित्रपट?
वा, छान आहे, मजा आली.
अच्छा, मराठीत असा चित्रपट तुम्ही पहिल्यांदा बघितला आहे, कसं वाटतंय बघून?
हो, पहिल्यांदा मला. छान वाटून राहिलं, एकदम फ्रेश वाटून राहिलं. मारापिटी खूप झाली जरा तिथे, नाही?
कसा वाटला चित्रपट?
छान छान वाटलं, बरा वाटला.
काय छान, पहिल्यांदा तुम्ही जर ॲक्शन बघितला का मराठीमध्ये, मराठी चित्रपटात तुम्ही
बरा वाटला.
म्हणजे ॲक्शन मास बदला आणि नवीन वाटलं मला काहीतरी असं मराठी पिक्चरमध्ये. हा, छान वाटलं.
खूप छान पिक्चर होता. sharad kelkarंनी खूप छान ऍक्टिंग केली आणि आम्हाला खूप आवडला.
कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटला. sanjay narvekarची भूमिका एकदम मस्त.
पहिल्यांदा हा असा चित्रपट आलाय मराठीत ॲक्शन पॅक, तर काय वाटतंय?
पहिला ॲक्शन पॅड आला पूर्ण. छान वाटलं बघून.
म्हणजे तरुण, हा स्पेशली तरुण पिढीकरता बनवण्यात आला आहे, कारण की तरुण पिढी जी आहे, मराठी प्रे प्रेक्षक जो आहे हा भरकटत चाललेला, हा चित्रपट मराठी बघत नाही आहे, त्याकरता हा चित्रपट आलेला आहे.
हम्म. बघत नाही.
तर हा चित्रपट असा आलेला आहे तरुण पिढीसाठी, तर काय वाटतं तुम्हाला?
छान आली बघायला, मस्त वाटलं एकदम. साऊथ, हिंदी, मराठी तिन्ही मिक्स वाटलं. कॉम्बो पॅक मिळाला.
छान छान होती sharad kelkarची भूमिका, खूप छान होती.
कसा वाटला चित्रपट?
खूपच मारधाडीचा होता.
कसा वाटला चित्रपट?
छान, मस्त.
काय छान काय होतं, नवीन काय पाहायला मिळालं का मराठी चित्रपटात, की नुसतं फॅमिली चित्रपट पाहिजे आहे तुम्हाला?
हो. हो. हां.
आताही मराठीकडनं अपेक्षा तीच आहे की वेगळ्या चित्रपट आले पाहिजे?
वेगळा चित्रपट आला पाहिजे.
कसा वाटला चित्रपट?
हा?
चित्रपट कसा वाटला?
चित्रपट खूप मारामारीचा होता.
नाही, मला सांगा, मराठी चित्रपट फक्त फॅमिलीच बनले पाहिजे की प्रत्येक अ, धाटणीचे चित्रपट आले पाहिजे तरुण पिढी आली नाही पाहिजे का चित्रपट बघायला मराठी चित्रपट?
नाही, सर्व आल्या पाहिजे, पण अतिशय नाही नाही सर्वांनी आलं पाहिजे, पण कसं आहे, मुलांच्या बाबतीमध्ये थोडासा त्यांना वेगळं असर पडेल. हा जो मूवी आहे ना जरा
त्याच्यात त्यांनी लिहिलंच आहे ए प्लस, अठरा वर्षाच्या खाली बघू नये, आधीच सांगितलं त्यांनी.
हा ते ठीक आहे, तो पण ते ठीक आहे, पण अतिशय मारामारीचा पिक्चर.
नाही, बरोबर आहे. एक आईचा सूड, एक वडिलांचा सूड जो म्हणजे प्रत्यक्षात दाखवलेला आहे आणि अजूनही नागपूरमध्ये तर नाही, पण मुंबईसारख्या शहरामध्ये ही एक रिअल कंडिशन आहे. छान आहे पिक्चर.
पण आता ऍक्शन ते भरपूर.
गरज आहे का मराठी चित्रपट असे यायला?
नाही, छान आहे खरंच, त्याच्यातून अनुभव घेऊ शकतो.
चांगले अनुभव घ्यायचे असेल तर घेऊ शकतो आपण, चांगले चांगले अनुभव येऊ शकतात त्याच्यामधनं. म्हणजे गरज आहे मराठी चित्रपटांची, खूप खूप गरज आहे. मागे पडत चालले मराठी चित्रपट.
मी बोलते, मुलांच्या दृष्टीने हा चित्रपट अ, बरोबर नाही आहे, कारण अ, वाढत्या वयासमोर अ, सूड घेणं ही काही आपली अ, ही नाही आहे, पद्धत नाही आहे. त्याच्यामुळे मुलांना मुलांवर इफेक्ट व्हा म्हणजे वाईट इफेक्ट होऊ नये, बस हेच म्हणणं आहे आमचं. हां.
आणि हिंदी चित्रपट मुलांसाठी आहे?
नाही नाही, ॲक्शन पिक्चर आहे, पण हा चित्रपट जो आहे हा.
जसं आता पुष्पा येतो किंवा मराठी असे ॲक्शन चित्रपट येतात, ते खूप चालतात. असे चित्रपट जर मराठीमध्ये आले तर मराठी मराठी प्रेक्षकांनी बघावे नाही का?
हा. नाही चालले नाही, बघावे, पण बघावे, पण त्या- पण
बिलकुल बघावे. एक नंबर पिक्चर आहे. हिंदी अ, वाले इतकी ॲनिमल मूवी काढतात, ते म्हणतात त्यांना काही म्हणत नाही. म- मराठी चित्रपटने एक नंबर पिक्चर काढली. आता मराठी चित्रपट कोणी तेवढं पाहत नव्हतं, पण हे पिक्चर इतकी बढिया काढली, आता सगळे मराठी चित्रपट पाहणार.
नाही, पण आम्हाला आवडली. sharad kelkar एक नंबर, खूप छान, खूपच छान.
एक नंबर ऍक्टिंग, एक नंबर आवाज. आणि हिंदी हिंदी पिक्चर सारखाच सेम वाटत होता.
म्हणजे प्रेक्षक अ, वाढला पाहिजे, तरुण प्रेक्षक आला पाहिजे.
वाढलेच पाहिजे आणि
वाढला पाहिजे.
तरुण प्रेक्षक नक्की अ, करायला पसंत करायला.
छान होता. या पिक्चर पाहिल्यानंतर बिलकुल वाढणार.
तरुण पे- तरुण पिढीला भरपूर आवडण्यासारखा पिक्चर आहे, त्यांना हेच आवडते, पण ओल्ड लोकांना थोडं ऑड वाटते.
कारण की तो प्रेक्षक येत नाही. मी जेव्हाही रिव्ह्यू घेतो, मराठी प्रेक्षक हा येतच नाही चित्रपट बघायला. तो जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत चित्रपटाचा
नाही, आता नक्की येईल हा पिक्चर बघायला, नक्की येतील.
येणार आता, बिलकुल येणार आता.
आणि खरंच म्हणजे इतकी सुंदर पिक्चर बनवली की असं वाटलं की हिंदी मूवी ज्या असतात म्हणजे त्या चालत असतात, पण नाही, पण ही पण पिक्चर खूप सुंदर चालणार पिक्चर. एक ॲक्शन एवढी इतकी खास दाखवली त्याच्यात की असं वाटलं की आपण साऊथची एखादी मूवी बघतोय, पण नाही, पण असं मग नंतर वाटलं की नाही, आपणही ते सस्पेन्स आपल्या मराठीमध्ये पण होऊ शकतं.
हा, सस्पेन्स आहे, सस्पेन्स शेवटपर्यंत सस्पेन्स आहे.
शेवटपर्यंत सस्पेन्स ठेवलं, खूप सुंदर वाटलं.
सर्वांना जय भीम. सर्वात तिचा एकदम चांगला मूवी होता. मराठी जरी असला तरी एकदम मराठी पिक्चर असे हिट शो व्हायला पाहिजे. आणि प्रत्येक नॉन स्टॉप जेव्हापासून सुरुवात झाली पिक्चरची तेव्हापर्यंत टॉप टू बॉटम पर्यंत म्हणजे एकदम ना पलक झपके सब देखते बैठ म्हणजे पाहत राहिले एकदम नॉन स्टॉप. म्हणजे त्या पिक्चरमध्ये काय आहे वेगळं, याच्यानंतर काय होणार आहे असं जी अपेक्षा होती आणि एकदम सुपरहिट व्हायला पाहिजे पिक्चर आणि सगळ्यांनी पाहिलं.
छान होते, छान मूवी होती, ॲक्शन मूवी होती आणि पाहिल्यावर खूप छान वाटलं. छान फायटिंग पिक्चर होता खरंच. आणि शेवटपर्यंत रानटी नसतो तो, रानटी बनतो.
छान मूवी होती, छान सुपरहिट आणि आम्हाला फार आवडली.
एक मिनिट सर. रानटी तो आधीपासून नसतो, त्याला बनवलं गेला आणि तो बनला. खूप छान मूवी होता, खूप आवडला आणि काहीतरी शिकण्यासारखं मिळालं त्या मूवीमधून.
की लेडीजसाठी खास की कोणीतरी संरक्षण करणारा असा व्यक्ती रानटी एक तयार झाला पाहिजे.
आणि आता म्हणजे खूप आवश्यकता आहे लेडीजला प्रोटेक्ट करण्याची आणि लेडीजला स्वतः स्वतःहून स्वतःने तिला तिला प्रोटेक्ट करायची ही खूप आता आवश्यकतेची गरज आहे या काळामध्ये.
आता तुम्ही एक नवीन पिक्चर असाही काढा.
लेडीजचा त्याच्यात खूप रिस्पेक्ट आहे. खूप छान पिक्चर आहे तो. झाला.
खूप छान पिक्चर आहे, sharad kelkarनी छान बनवला आहे, एकदम फोडफाड पिक्चर आहे, असंच पिक्चर यायला हवा.
हा जो पिक्चर आहे पूर्ण साऊथ इंडियन फिल्म इंडस्ट्रीवर आधारित आहे, पण हा पिक्चरमध्ये असा धडा घेण्यात येतो आहे की बा रानटी हा माणसाला कोणत्या परिस्थितीत का न कुठे नेतो आणि त्याला धडा काय शिकवला जाते, त्यातून धडा शिकवून त्याला परिस्थिती काय असते याचा जाणीव होते आणि मायबाबाची कदर करून त्यांनी या परिस्थितीला सामना केला.
पिक्चर तसा, मूवी तसा खूप छान आहे आणि sharad kelkarची ऍक्टिंग पण खूप छान आहे. फक्त थोडी मारधाड खूप जरा जास्तच आहे, पण आम्ही सगळ्या सखीने खूप एन्जॉय केला
ॲक्शन पॅक सिनेमा हा पहिल्यांदा आलेला आहे.
ॲक्शन पॅक. हा.
Sanjay Narvekarांची याच्यात भूमिका आहे, वेगळ्या पद्धतीने दिसतात सगळेजण, तर त्यांच्या भूमिका कशा वाटल्या तुम्हाला?
हा हा के आम्हाला सगळ्यांची ऍक्टिंग एकदम उत्तम वाटली. बस sharad kelkar ते एकदम ए वन, खूप छान ऍक्टिंग केली त्याने. आणि मेन म्हणजे आम्ही सगळ्या
ऍक्टिंग छान आहे, जेंट्ससाठी तर खूपच छान आहे.
आम्ही सगळ्या सखीने भरपूर आनंद घेतला याचा.
जेंट्ससाठी खूप
हिंदी मूवीला टक्कर देईल असा हा मराठी सिनेमा होता, खूप छान.
आम्हाला खूप मजा आली हा पिक्चर बघताना. आम्ही आज पहिल्यांदा सगळ्याजणी पिक्चर बघायला आलो आहे, तर आम्हाला खूप एन्जॉय केला आम्ही पिक्चर पाहताना.
त्यामध्ये जास्त फायटिंगचा जोर दिलेला आहे, जास्त मारामारी केलेली आहे, त्याच्यामुळे थोडं घाबरलं जाते.
आम्हाला पण छान वाटलं. छान वाटलं.
धन्यवाद. लोकमत सखी छान वाटला.
धन्यवाद. लोकमत सखीकडून आलो आम्ही.
साऊथ साऊथची कॉपी केली आहे पूर्ण मारधाडमध्ये, त्याच्यामुळे थोडासा त्याला रौनक आली आहे.
छान वाटलं.
धन्यवाद लोकमत सखी यांना, कारण आम्हाला घराच्या बाहेर येऊन आणि एवढा वेळ मिळाला त्याबद्दल thanks.
धन्यवाद.
एक वेळा पाहायला बरं वाटतं.
बरं वाटलं, छान.
अरे पोस्टर येऊ द्या ते. तर मित्रांनो, रानटी चित्रपट प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया तुम्ही बघितल्याच आहेत. तर बऱ्याच महिला या चित्रपट बघायला आलेल्या आहेत आणि त्यांनी प्रतिक्रिया दिल्या या चित्रपटाकरता जो रानटी चित्रपट आलेला आहे. कोणाला असं वाटलं की हा चित्रपट खूप ॲक्शन सिनेमा आहे असं प्रत्येकाने सांगितलं, पण पटवून देणंही गरजेचं आहे की तरुण पिढीकरता हा जो चित्रपट आहे, मराठी प्रेक्षक जो आहे तो आलेला पाहिजे या चित्रपट बघायला, हा चित्रपट बघायला. तर तो चित्रपट म्हणजे रानटी, कारण की आतापर्यंत मराठी चित्रपट यात आलेले आहेत, बघितले आहेत लोकांनी, पण अशा पद्धतीचा हा जो action full action pack cinema जो आहे, रक्तरंजित करणारा हा जो सिनेमा आहे, हा सिनेमा म्हणजे रानटी हा पहिल्यांदा असा आलेला सिनेमा आहे. sharad kelkar आहे यात, sanjay narvekar आहे, santosh juvekar आहे, sushantshelar आहे, अशी बरीचशी स्टारकास्ट मंडळी आपल्याला या चित्रपटात पाहायला मिळेल आणि अप्रतिम असे काम या प्रत्येकाने केलेलं आहे. एक साऊथ टच सिनेमा आहे, एक साऊथ ॲक्शन सिनेमा आहे, कारण असे चित्रपट येणं गरजेचे आहे. जोपर्यंत मराठी चित्रपटसृष्टीत असे चित्रपट येणार नाही, मला नाही वाटत की मराठी प्रेक्षकही बघायला येईल. आणि सिंगल थिएटरमध्ये असे चित्रपट लागणं गरजेचं आहे, तेव्हाच प्रेक्षक ओढल्या जातील. मल्टिप्लेक्सचे जे तिकीट्स रेट असतात ते जरा जास्त असतात, त्यामुळे थोडा मराठी प्रेक्षक तोही विचार करत असतो. पण हा चित्रपट खरंच चांगला आहे, बघा. आणि अप्रतिम असा चित्रपट म्हणता येईल मराठी चित्रपटसृष्टीत की काय ॲक्शन पॅक्ड काय असतं तो हा चित्रपट आहे म्हणजे रानटी. काही असतात तर काही बनतात. तर मित्रांनो नक्की बघा आणि या चित्रपटाला मी रेटिंग देईल पाचपैकी साडेतीन स्टार. या आणि नक्की बघा आणि एन्जॉय करा एक वेगळं विश्व मराठी चित्रपटसृष्टीतलं रानटी.